नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पीक विम्यासंदर्भात. पीकविमा जो आहे मित्रांनो, 1 रुपयामध्ये पीकविमा तुम्ही भरताय, परंतु जे शेतकरी अद्याप पीकविमा भरायचे बाकी आहे त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी पीकविमा भरलेला आहे परंतु त्यांच्या पीक विम्याच्या अर्जामध्ये जर काही त्रुटी असतील किंवा काही प्रॉब्लेम झालेला असेल तर मित्रांनो अशा शेतकऱ्यांना 31/7/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीकविमा भरला नाही त्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीकविमा भरायचा आहे 31/7/2024 पर्यंत. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी अजून 15 दिवस मिळालेले आहे पीकविमा भरण्यासाठी. 15 दिवसामध्ये जे शेतकरी शिल्लक आहेत, जे शेतकरी बाकी आहेत त्यांनी पीकविमा भरून घ्यावा असं सरकारने आवाहन केलेलं आहे. कारण फक्त 1 रुपयामध्ये पीकविमा भरला जातोय. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमी पीकविमा भरलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी शेतकऱ्यांनी थोडासा कमी प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे ही डेट वाढवलेली आहे आणि अजून शेतकऱ्यांनी पीकविमा भरावा असं सरकारचं म्हणणं आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पीकविमा वाढीच्या संदर्भात, म्हणजेच तारखेच्या संदर्भात. ठीक आहे, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.